जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील तऱ्हावद येथील आमची शाळा जिल्हा परिषद शाळा येथे शाळेतील नवीन दाखलपात्र विद्यार्थ्यांना बैलगाडीवरील मिरवणुकीने विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. प्रत्येक विद्यार्थ्यांना शाळेचा हा पहिला दिवस आठवणीतला दिवस म्हणून जपता यावा यासाठी स्वागतासाठी जोरदार तयारी करण्यात आली होती. विशेष बाब म्हणजे या मिरवणुकीत मुख्याध्यापक यांनी स्वतः बैलगाडी चालवून विद्यार्थ्यांच्या आनंदात सहभागी झाले होते. उपशिक्षिका श्रीमती शीतल शिंदे यांनी देखील आपल्या बालगोपालांसह प्रत्यक्ष बैलगाडीत बसून मिरवणुकीचा आनंद घेतला. हा खूप आगळावेगळा आनंदाचा क्षण होता. आज शाळेसह परिसरही सजविण्यात आला होता. यामुळे शाळेचा परिसर आनंदाने गजबजून गेला होता. यावेळी पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आले. याप्रसंगी सरपंच दिलीप ठाकरे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व उपाध्यक्ष, पालक वर्ग यांच्या हस्ते पुस्तक वाटप करण्यात आलेत. हातात नवीन कोरी पुस्तके, सोबत गोड मोतीचूरच्या लाडूचा गोडवा, अशा चैतन्यपूर्ण वातावरणाने विद्यार्थ्यांचा शाळेचा पहिला दिवस खास ठरला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.